नमस्कार, Bhartiya recipe आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे मस्त असा पुलाव, पण तो एक खास वेगळ्या पद्धतीने. त्यात मी टाकली आहे मटकी, मोड आलेली मटकी. त्यामुळे काय झालं, हे असं पोटभरीचं आणि प्रोटीनयुक्त असं जेवण बनलं आहे. किंवा तुम्ही जर डाएटवर असाल तर तुम्ही पण हे डाएट फूड म्हणून वापरू शकता. फक्त त्यात थोडंसं तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी टाकावं लागेल. हे बघा किती मस्त असं दिसतोय. त्यासाठी मी घेतले आहे ही साधारण एक वाटी मटकी, मोड आलेली मटकी आहे, घरीच मोड आणून घेतली आहे. त्याचबरोबर तेवढेच तांदूळ. आता आपण हे स्वच्छ धुवून घेतले. त्याचबरोबर आपण आपल्या घराकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या टाकणार आहेत. मी कोबी, गाजर, शिमला, कांदा, घेवडा, तोंडली हे सगळं घेतलं आहे. आता हे दोन्ही पण आपल्याला छान धुवून घ्यायचे आहे. तांदूळ स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतले. त्याचबरोबर मी मटकी पण धुवून घेते. घरीच बनवलं असलं तर आपल्याला एवढी धुवायची गरज नाही, पण थोडंसं जेव्हा आपण मटकी मोडून घेतो तेव्हा ती जास्त कोरडी असते. आता हे थोडंसं मॉइश्चर येईल त्याच्यामध्ये. आता मी कुकर गरम करून घेतला, त्यात टाकलं साधारण 3 पळ्या तेल. तेल तापलं की त्यात टाकले 3-4 तेजपान, जिरं. आता हे छान फ्राय करून झालं की आता आपण ज्या भाज्यांना शिजायला जास्त वेळ लागतो त्या आता कुकरमध्ये टाकून घेणार आणि मस्त अशा तळून घेणार तेलावरती. आता फक्त आपण यात टाकलं नाही कोबी आणि टोमॅटो, बाकी सगळ्या भाज्या मी यात टाकून घेतल्या. तोंडली पण टाकून घेतली. आता हे छान 5 ते 7 मिनटं छान फ्राय करून घ्यायची तेलावर. हे बघा, असं कलरफुल भाजीपाला जेव्हा कुकरमध्ये किंवा आपल्या प्लेटमध्ये दिसतो तेव्हा खरंच खायला खूप मजा वाटते आणि आपल्याला वेगवेगळे प्रोटीन्स किंवा वेगवेगळे विटामिन्स मिळतात. ते पण एक छान असं डाएट ऑप्शन होऊन जातं. आता समजा जर तुम्ही डाएटसाठी हा पुलाव बनवत असाल तर यात फक्त तेलाचं प्रमाण कमी ठेवा, बाकीचं सगळं प्रमाण सेमच ठेवा. तेल तुम्ही निम्मं घाला म्हणजे तुम्हाला एक डाएट डिश बनेल. आता मी उरलेली कोबी आणि टोमॅटो पण घालून घेतला. आता बाकीच्या भाज्या छान शिजल्या होत्या. हे बघा, आता मी घालते 1 चमचा मीठ, 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. आता पुन्हा मीठ टाकायची गरज नाही. आता हे छान मिक्स करून घेऊ. त्यात आता मी घातलं अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा घातली, ती पण छान या तेलावरती तळून घ्यायची.
आता या स्टेजला मी जे तेजपान आहे ते काढून घेते आणि आता मी मसाले घालणार. 1 चमचा गरम मसाला पावडर, ही गरम मसाला पावडर मी घरीच बनवलेली आहे. 1 चमचा मी काळा मसाला घातला, तो पण माझा घरचाच आहे, त्याची रेसिपी व्हिडिओ आहे यूट्यूबवर माझ्या. त्याचबरोबर मी घातलं 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि पाव चमचा हळद. आता हे मसाले छान असे या मिश्रणात मिक्स करून घ्यायचे आणि शिजवून पण घ्यायचे, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा छानपैकी निघून जाईल. हे बघा किती सुंदर रंग आला आहे आणि भाज्याही मस्त अशा जवळपास 50% शिजल्या आहे. आता आपण जे हे बघा किती सुंदर रंग आला आहे. आता जे तांदूळ आणि मटकी आपण धुवून घेतले आहे ते यात मिक्स करणार आहोत. मटकीबरोबर जर पाणी जर थोडंफार असेल ते टाकायचं नाही, म्हणून मी हातानेच टाकते आहे. मटकी मटकी टाकते, पाणी खाली राहील. त्याचबरोबर तांदूळ पण फक्त तांदूळ टाकायचे, पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हे दोन्ही पण आपल्याला छान याच्यात तळून घ्यायचे आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे छान. म्हणजे जी टेस्ट येते ना ती खूप सुंदर येते. हे बघा एकजीव करण्याबरोबरच यात जे थोडंफार मॉइश्चर आहे ना ते पण निघून जाईल आणि मटकीला आणि तांदळाला मसाले पण छान कोट करतील. हे बघा किती छान कोटिंग आलं आहे आणि रंग तर खूप सुरेख आला आहे. आता हे छान कोटिंग आलं आणि छान थोडं 2-3 मिनटं तळून घेतलं की त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आता उकळलेलं पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आपण जेवढं मटकी आणि तांदूळ घेतले तेवढंच मी पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण याच्यामध्ये जे व्हेजिटेबल आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी मॉइश्चर आहे, त्याच्यामुळे आपलं पुलाव असा चिकट होऊ शकतो. त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण कमी घेतलं आहे. त्याचबरोबर माझा हा इंद्रायणी तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. जो तांदूळ असेल तो तांदूळ आपण वापरू शकतो. उकळी येऊ द्यायची आणि मगच झाकण लावायचं. उकळी येण्याच्या आधी झाकण लावायचं नाही, नाही तर आपला पुलाव चिकट होतो आणि एक टेस्ट पण अलग येते. हे बघा मी साधारण एकच शिट्टी काढून घेतली आहे कुकरची उकळी आल्यानंतर आणि कुकर आता छान थंड झाला आहे. उघडून बघू. हे बघा मस्त असा कलरफुल आणि स्वादिष्ट असा आपला पुलाव बनवून रेडी झाला आहे. हे बघा किती सुंदर दिसतो आहे. आता मी सगळे कुकरमध्ये शिजवल्यामुळे भाजीपाला सगळा वरती येतो, त्यामुळे मी आता एकदा हलवून घेतलं आणि आता मी याच्यावर टाकणार आहे हिरवी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली. वाव, मस्त दिसते.
याप्रमाणे तुम्ही पण हा व्हेजिटेबल प्लस मटकी पुलाव बनवून बघा आणि तुमच्या रात्रीच्या जेवणासाठी खास ऑप्शन होऊ शकतं आणि पोटभरीचं पण होऊ शकतं. मटकीमुळे तुम्हाला याच्यात जरी भात असेल तरी भूक लागणार नाही. आणि रेसिपी कशी झाली ती सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.